मंडळी, तुम्हालासुद्धा या गरमीमध्ये चमचमीत मसालेदार जेवण खायचं नाही आहे तर अशी साधी सोपी हलकी फुलकी पचायला अगदी सोपी अशी रेसिपी नक्की करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. ही रेसिपी बनवण्यासाठी इथे मी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर आणि ओलं खोबरं बारीक कापून घेतलं आहे. आता हे घेतलेलं साहित्य आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याला वाटून घेऊया. आता हे वाटत असताना आपल्याला यामध्ये पाणी न घालता हे वाटायचं आहे. तर इथे बघा, मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हे वाटून घेतलं आहे या पद्धतीने. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला डाळीचं 2 ते 3 चमचे पीठ घालायचं आहे. इथे मी घरातलंच पीठ वापरत आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 वाटी पाणी घालून घ्यायचं आहे आणि परत एकदा हे सगळं आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तर इथे या पद्धतीने मी मिक्सरला हे फिरून घेतलं आहे. तयार झालेलं हे वाटण आपण एका साईडला ठेवून देऊया. त्यानंतर एक भांडं घ्यायचं आहे मोठ्या आकाराचं आणि यामध्ये अर्धा लिटर मी येथे ताक घेतलं आहे. जर तुमच्याकडे ताक नसेल तर तुम्ही एक मोठी वाटी दही घेतलं ना तरी चालेल, पण दही घेताना ते थोडंसं आंबट असावं, त्यामुळे आपण जी बनवणारी कढी आहे ती खायला अधिकच चविष्ट लागते. हो, आज इथे आपण ताकापासून कढी बनवतोय. आता वाटलेलं मिश्रण आपण मिक्सरच्या भांड्यामधलं यामध्ये ॲड करायचं आणि एखाद्या मिक्सरच्या साहाय्याने हे चांगलं ढवळून घ्यायचं. इथे जर तुमच्याकडे रवी असेल तर रवीनेसुद्धा तुम्ही हे छान असं ढवळून घेऊ शकता. आता हे ढवळलेलं मिश्रण आपण एका साईडला ठेवून देऊया. गॅसकडे वळूया. गॅस चालू करायचा आणि त्यावरती एक मोठी अशी कढई ठेवून द्यायची. कढईमध्ये तुम्ही तेल घालू शकता किंवा तूपही घालू शकता. जर तूप घातलं तर कढीला अजूनही छान असा स्वाद येतो, पण माझ्या घरात की नाही तूप खात नाही म्हणून मी थोडंसं तेल घालून घेतलं आहे. आता इथे तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडून द्यायची आणि नंतर यामध्ये बरीचशी कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची. कढीपत्त्याची ही पाने तेलामध्ये छान अशी कुरकुरीत करून घ्यायची. नंतर एक छोटासा दालचिनीचा तुकडा घालायचा आणि आपण तयार केलेलं सगळं मिश्रण यामध्ये ओतून घ्यायचं. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, कढीला फोडणी देताना कधीही तेलाची फोडणी जी आहे आपण मोहरी आणि कढीपत्त्याची देतो ती छान अशी खमंग झाली पाहिजे, म्हणजे येणारा स्वाद हा कढीला खूपच भारी येतो. आता थोडंसं पाणी ॲड करून यामध्ये मी घालून घेतलं आणि 1 चमचा यामध्ये गूळ घातला आहे. तुम्ही गुळाऐवजी साखर घातली ना तरी चालेल. कढी शिजत घालताना आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी एक्स्ट्रा घालायचं आहे, कारण की आपण यामध्ये डाळीचं पीठ घातलं आहे आणि ते शिजण्यासाठी थोडंसं पाणी जास्त लागणार आहे.
इथे मीठ घालताना कढीला पूर्णपणे उकळी आल्यानंतरच चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि नंतर गॅस बंद करायचा आहे. मीठ घातल्यानंतर काय होतं माहिती आहे का, कढी ही उतू जाते, म्हणून अगदी शेवटच्या वेळीच आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. ही गोष्ट लक्षात ठेवली तर आपली कढी कधीच उतू जाणार नाही आणि परफेक्ट अशी कढी आपली ते तयार होईल. अगदी 5च मिनिटात कढी आपली तयार झाली. वरून बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आणि गरमागरम आपली ही कढी खाण्यासाठी तयार झाली आहे. मंडळी, तुम्हाला भाकरी, चपाती की भातासोबत जास्त कढी आवडते खाण्यासाठी हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आमच्या घरात तर भातासोबतच कढी खूप जास्त ही आवडली जाते खाण्यासाठी. तर ही गरमागरम कढी आणि मऊसूत असा गरमागरम भात मी मस्त असं ताटामध्ये सर्व करून घेतला. इथे आम्ही कढी आणि भात खातोय, तोपर्यंत तुम्ही चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कॉमेंट करा. पुन्हा भेटूया अशा झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत.